नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. आज आपण पुण्यामध्ये गणपती पाहायला चाललो, तर पाहू शकता मेट्रोमध्ये प्रचंड तुफान गर्दी आहे. सो आपण खाली बसून प्रवास करतोय. अशी हिंमत फक्त एका खानदेशी माणूसच करू शकतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, चला गणपती बघायला.
अशी ऑक्सिरीजचे बॅनर दिसले तर समजायचं गणपती डेकोरेशन चालू झालंय.
मोरया, हे गणपती मोरया, हे गणपती.
नीलूला खांद्यावर घेऊन अशी आयडिया करून आम्ही पुढे चालत होतो आणि एवढी प्रचंड गर्दी होती आज तर सांगू नका तुम्ही. आणि एवढ्या पुढं आल्यानंतर असे मंदिर दिसलं, बाबा केदारनाथचं दर्शन झालं तर थोडं मन शांती झालं. असं विचार करत होतो की पुढं जायचं का नाही, जायचं का नाही, पण तसं चालत राहिलो. चालता चालता गणपती बाप्पांचं दर्शन पण झालं टी व्हीमध्ये. असं वाटत होतं की आता परत जावं, पण नाही, एक विचार केला की नाही पुढं जायचं. आणि समोरच दिसलं आपल्या गणपती बाप्पांचं जुनं मंदिर. हे पाहू शकता मंदिराची एक झलक, किती छान डेकोरेट केलेलं आहे. नवीन मंदिर तर आहेच छान, पण हे जुनं सुद्धा छान डेकोरेट केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आलो आम्ही.
नाही नाही म्हणता फायनली आपण दगडूशेठ बाप्पाच्या सभा मंडपाजवळ आलो. एवढ्या जवळून एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये वाट काढत आपण या मंदिरापर्यंत आलो. मनात इच्छा एकच केली होती की बाप्पा आम्हाला जवळून दर्शन होऊ दे, आणि बाप्पाने ती इच्छा पूर्ण केली.